जवळपास तुमच्याशी निगडीत विषय आला सर. पर्यावरणावर तुम्ही हा काम बरं चांगलं काम करतात, राजूदादाही काम करतात आणि असे आमच्याकडे आत्तापर्यंत 6-7 अर्ज पेंडिंग आहेत वृक्ष काढण्याबाबत. गावातील जीर्ण झालेले लिंबाचं झाड किंवा पिंपळाचं झाड, आणि तिथं मग आम्हाला एक पर्यावरणाचा ऱ्हास होतो किंवा कुठं विचार म्हणजे ते झाड काढून टाकायचं का त्याचं वृक्षाचं फक्त छाटणी करायची, हा म्हणजे एक किचकट विषय आमच्यासमोर येतो. आणि तुम्ही तुमच्यासारखे लोक जे पर्यावरण संवर्धनासाठी काम करतात, तर आम्हाला आता तुमचं मार्गदर्शन यावर लागणार आहे नक्कीच.
हा विषय किचकट वगैरे काही नाही आहे. शासनाचे निकष आणि कार्यपद्धती ठरलेली आहे.
हं,
एखाद्या मोठ्या वृक्षाजवळून गटार नेताना किती अंतर ठेवावं आणि किती अंतर ठेवू नये हे आपण पाळत नाही.
हं, हं,
पिंपळाच्या झाडाजवळून जेव्हा गटार खोदायची असते ना, तेव्हा 1 मीटर अंतर सोडायला पाहिजे.
हं,
तुम्ही ते अंतर न सोडता गटार खोदून टाकतात, पाईपलाईन खोदतात.
हं,
आता पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनसुद्धा तसे झाडाचे मुळं तोडून पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन खोदल्या गेलेल्या आहे.
हं.
मुळात आपण कायद्याचं उल्लंघन करतो आहे.
हो.
ग्रामपंचायतच जर कायद्याचं उल्लंघन करत असेल आणि नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत नसेल तर मग नागरिकांनी जायचं कुठे? जेव्हा झाडाला इजा पोचते आहे तेव्हा तिथे आपण बायपास करायला पाहिजे ना.
आता
एक मीटरच्या जवळ झाडापासून खोदकाम करायचं नाही, मग आपण 1 मीटर दुरून खोदायचं. आपण मुळात झाडाच्या मुळापर्यंत खोडापर्यंत खोदून टाकतो, गटार सरळ करतो आणि झाड जीर्ण झालं म्हणून पुन्हा त्याला तोडायची आपण परमिशन मागतो.
हं,
प्रत्येक गोष्टीची निकष कार्यपद्धती शासनाने निश्चित केलेली आहे. मला वाटतं तुम्ही अधिसूचित झाडं आणि गैर अधिसूचित झाडं याच्यासाठी प्रोसेस आणि गाईडलाईन्स तहसीलदाराकडून मागवून घ्यावी, म्हणजे हा प्रश्न येणार नाही. कारण आपण ग्रामपंचायतचं काम करताना गटार खोदायची आहे किंवा पाईपलाईन खोदायची आहे, त्या खोदणाऱ्याला सांगतो की सरळ खोदायची, झाडाचं मुळं तो आले तर तोडून टाकायचे आणि मग ते झाड जीर्ण होणारच आहे जर तुम्ही इतकी जवळ गटार खोदणार तर.
अ, हं, हं, हं. बघा, आता हा जो अर्ज आहे हा पुरातन जे गाव आहे तिथला अर्ज आहे.
हो ना, माहिती आहे मला, झाड पण माहिती आहे ते.
हा ते हा ते झाड किती वर्ष जुनं आहे हे मला सुद्धा कल्पना नाही, किंवा तिथे गटर कधी बनली हे सुद्धा मला माहिती नाही. हा विषय जुना असल्यामुळे आता समोर आला आहे, झाड जीर्ण झाला आहे. तुम्ही जे निकष नियम सांगितले ते कदाचित लोकांनाही पहिल्याच वेळेस अवगत होत असतील, कारण त्यांच्याही नॉलेजमध्ये
नाही नाही, पण आपले आपले ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार यांच्या वेळोवेळी कार्यशाळा होत असतात.
हं,
अधिसूचित आणि गैर अधिसूचित झाडांसाठी तोडण्यासाठी निकष आणि कार्यपद्धती त्यांच्या कार्यशाळेमध्ये दिलेली असते.
अच्छा.
ते आहे, त्यांना तुम्ही विचारून घ्या.
अच्छा.
त्यांच्या कार्यशाळेमध्ये प्रोसेस आणि गाईडलाईन्स तलाठी आणि ग्रामसेवकांनी दिलेली असते, ती त्यांना ऑलरेडी माहिती असते. हां, आपले ग्रामपंचायत सरपंच किंवा सदस्य जर 5 वर्षांनी बदलतात, त्यांना कदाचित ते माहिती नसेल.
हो,
आणि अशी जर समस्या असेल, एखाद्याच्या घरावर पडणार वगैरे असेल, तर पर्यावरणवादी लोकसुद्धा काही ते झाड तोडू नका असं म्हणणार नाही.
बरोबर.
जिथे जीवित वित्तहानी होऊ शकते तिथे आम्ही पण दुर्लक्ष करतो. पण जिथे काहीही होत नाही, आता हे वडाचं झाड तोडलं, बागडे जिथे घर बांधतोय तिथे, ते मुळातच अनधिकृत आहे, तो प्लॉट अनधिकृत आहे. वड हे राष्ट्रीय वृक्ष असून ते बेकायदेशीररित्या तोडलं, कोणी तक्रार केली नाही. ग्रामपंचायतच्या जागेवरचं झाड जर तोडलं गेलं तर त्याला जबाबदार सरपंच आणि नगर आपले ग्रामसेवक असतात.
बरोबर.
हां, ते तुम्ही पाहायला पाहिजे.
पण असे आमच्याकडे बांधकाम परवानगी काय काय कोणताही विषय समोर आलाच नाही तिथं.
नाही, मग बेकायदेशीर गोष्टी तुमच्याकडे परवानगी कशी घेतील ते? त्यांच्या स्वतःच्याच जागा नाही आहे तर ते बांधायला तुमच्याकडे येतील कशाला?
बरोबर.
ते तुम्ही मॉनिटर करायला.
बरोबर.